sunni dawate islami की दावत हर सू आम करें. sunni dawate islami की दावत हर सू आम करें. सुन्नत को घर घर फैलाएं, तबलीग इस्लाम करें. तौहीद.
एकोणतीस डिसेंबरला नांदगाव येथे वार्षिक sunni ijtema कार्यक्रमाचे आयोजन. कणकवली तालुक्यातील नांदगाव येथे सुन्नी मेजवानी इस्लामी वार्षिक sunni ijtema या कार्यक्रमाचे रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजन करण्यात आले आहे. यावेळी मुस्लिम समाजाचे दाई ए कबीर हजरत हाफिज व कारी मौलाना मुहम्मद शाकीर नुरी, अमीरे sunni dawate इस्लामी, आले रसूल हजरत अल्लाह सय्यद अमीनुल कादरी, निगरान sunni dawate इस्लामी मालेगाव, बुलबुले बागे मदिना अल्लाज कारी मोहम्मद रिजवान खान, रुकने शुरा sunni dawate इस्लामी, जनाब अल्लाज मोहम्मद सादिक रजवी, रुकने शुरा sunni dawate इस्लामी. सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून दुपारी तीन वाजल्यापासून महिलांसाठी बुरखा पाळण्यात येणार असून नियाजची व्यवस्था करण्यात येणार आहे. Sawant ground, Nandgaon Phonda road, Devgad Nipani highway, Nandgaon या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. Sunni Dawate Islami annual Sunni Ijtema Nandgaon Sindhudurg लोकेशनसाठी क्यू आर कोड स्कॅन करा. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण kokan express यूट्यूब चॅनलवर करण्यात येणार आहे. तरी मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
sunni dawate islami की दावत हर सू आम करें. sunni dawate islami की दावत हर सू आम करें. सुन्नत को घर घर फैलाएं, तबलीग इस्लाम करें. तौहीद.